नमस्कार मित्रांनो, हॉरर स्टोरीज मराठी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत करणीचं सावट. विदर्भातील एका छोट्या खेड्यात सदानंद नावाचा शेतकरी राहत होता. मेहनती, शांत स्वभावाचा. पण त्याच्या कुटुंबावर काही महिन्यांपासून अनोळखी संकट ओढावलं होतं. घरातील गायींचं दूध सुकणं, रात्री कुत्र्यांचं वेड्यासारखं भुंकणं, घराचं दार आपोआप आपटणं, या सगळ्याने गावात कुजबूज सुरू झाली होती. सदानंदच्या घरावर करणी झाली. सदानंदला मात्र हे मान्य नव्हतं. पण एक घटना त्यांचं मत बदलणारी होती. एका रात्री सदानंद बाहेर जाऊन गायीला चारा टाकत होता. अचानक त्याने गोठ्याच्या मागे सावली हलताना पाहिली. ती सावली मानवी होती, पण तिच्या हालचाली मानवी नव्हत्या. ती वाकून, थरथरत जणू एखादा विकृत आकार घेत चालली होती. सदानंद दचकलाच. "कोण आहे तिकडे?" तो ओरडला. सावली थांबली आणि अचानक त्याच्याकडे धाव घेतली. तो भीतीने घरात पळाला. पण दारापाशी पोहोचल्यावर काहीच नव्हतं. फक्त थंड वाऱ्यासारखा एक स्पर्श आणि कानात कुजबूज सुरुवात झाली. दुसऱ्या दिवशी घरातील सर्वांची तब्येत बिघडू लागली. सदानंदची मुलगी अवंती तर रात्री झोपेतच विचित्र स्वर काढू लागली. ती बोलत नव्हती, पण तिच्या तोंडातून शब्द येत होते, "त्या झाडाखाली जे पुरलंय ते बाहेर येऊ पाहतंय." गावातल्या म्हाताऱ्या बायका बोलू लागल्या की हे काही साधं नाही. शक्यतो काळ्या विद्या करणाऱ्याने करणी घातली आहे. सदानंद अनिश्चिततेत होता. पण मुलीची अवस्था पाहून त्याने गावातील देवळाच्या पुजाऱ्याला बोलावलं. पुजाऱ्याने घरात प्रवेश केल्याक्षणीच काहीतरी जाणवलं. हवा जड वाटत होती. श्वास घ्यायलाही दम लागत होता. त्याने मंत्रोच्चार सुरू केले. अवंती अचानक वेड्यासारखी तडफडू लागली.
तिचे डोळे पूर्ण पांढरे झाले.
आवाज मात्र तिचा नव्हता. "हा घर माझं आहे. मला इथून कोणी हाकलू शकत नाही."
पुजाऱ्याने जोरात मंत्र टाकला. आवाज किंचाळला. एक विकृत, मानवी नसलेली किंचाळी. मंत्र संपल्यावर पुजाऱ्याने सदानंदला विचारलं, "तुझं कुणाशी वैर आहे का? कारण हे कोणीतरी जाणीवपूर्वक केलं आहे." सदानंदला एकच नाव आठवलं. रमेश, पूर्वीचा शेजारी. 2 वर्षांपूर्वी जमिनीच्या वाटणीवरून त्यांच्यात वाद झाला होता. पुजाऱ्याने सांगितलं की रमेशने उदरकरणी नावाचा विधी केला होता, ज्यात एखाद्या घरात अशांत आत्मा बांधून पाठवला जातो. तो आत्मा गोठ्याच्या मागे दिसलेला तोच. त्याला थांबवण्यासाठी एकच उपाय होता, त्याच्या करणीचं मूळ शोधून त्याचा नाश करणे. अवंतीने सांगितलेल्या शब्दांची आठवण झाली. त्या झाडाखाली जे पुरलंय. ते सर्वजण रात्री पुजाऱ्यासोबत त्या जुन्या वडाच्या झाडाखाली गेले. तिथे खोदून पाहिलं तर एक मातीचा कुंभ मिळाला. त्यात होता केसांचा गुंता, जुनं कपडं, हाडांचा तुकडा आणि रक्ताने लिहिलेलं सदानंदचं नाव. पुजाऱ्याने मंत्र करून तो कुंभ फोडला. क्षणभर सगळीकडे काळोख झाला. थंड वारा सुटला. कोणताही आवाज नव्हता. जणू वेळच थांबली. आणि नंतर कर्णकर्कश किंकाळीने संपूर्ण गाव थरथरला. तो आवाज माणसाचा नव्हता. जणू एखादा आत्मा मुक्त होताना ओरडत होता. करणी तुटली. अवंती बरी झाली. घरातील विचित्र गोष्टी थांबल्या. पण ते झाड? आजही रात्री त्याच्या सावलीत उभं राहिलं की कोणीतरी कुजबुजल्यासारखं ऐकू येतं. मी परत येईन.